हे बघा, आज आम्ही काढतोय तेंडली. आता पावसाळा सुरू झालाय, पावसाळा लवकर सुरू झालाय म्हणजे तेंडली पण लवकर लागायला लागली. ही बघा तेंडली काढतात आता. ओ तिकडे दोन आहेत बघा, काढा तिला. हे बघा भरपूर, आता तुम्हाला सांगू का, आता पावसाळ्यात ना आम्हाला भरपूर तेंडली मिळतील. एक दोन दिवस सोडून आम्हाला म-, भरपूर तेंडली मिळतील. आता एक दोन दिवस आड करून तेंडलीची भाजी खावा. <laughs> हे बघा काढतात आहेत. तुम्हाला ना एक मी ट्रिक सांगते, ऐका. आम्ही ना हे तेंडलीच्या वेलीला आहे ना खत कोणतं टाकतो माहिती आहे? रक्का चुलीमधली एकदम बेस्ट खत आहे तेंडलीच्या वेलीसाठी. तेंडलीची वेल, घेवडीची वेल, याला ना रक्काच टाकतो आम्ही, दुसरं काहीसुद्धा टाकत नाही. तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा, ही रक्का पावसाने भिजली आहे. हे चिक्कूचं झाड आहे आणि त्याच्यावरती ही तेंडलीची वेल गेलेली आहे. आणि वेल पण बघा किती जाडी जाडी आहेत. हे बघा, तुम्हाला सांगू का, हे आहे ना बीनी येत नाही वेल. हिची ना हे वेल आहे ना कटिंग करून लावायची. बी, अ, दुकानात जरी तुम्ही मागितलं तरी ते सांगतात का तेंडलीचं बी येत नाही. तुम्ही बोलते वेल कटिंग करून लावा. मग का आम्ही ना कोणाकडे इथे असेल तर कटिंग करून आणतो, किंवा आमच्याकडे आता वेल भरपूर झाले तर आमच्याकडे कोण मागायला आलं तर आम्ही पण कटिंग करून अशी वेल देतो. कोणाकडे तरी होऊ दे, होय की नाही? हे बघा आम्ही रकाच टाकतो बघा, चारी बाजूला रकाच रका आहे. आणि वेलीचे हे बघा आम्ही कटिंग करून करून ना चार पाच ठिकाणी वेली लावल्यात. हे बघा, आणखीन बघा कुठे व्यवस्थित आहे काय, नाहीतर मग उतरा खाली. आम्हाला काय दोघांना किती लागणार आहे तेंडली, आहे की नाही? हे बघा यांनी ना कुठे कुठे काढून टाकला आणि हे वरून हे बघा, है ना, हे बघा. आम्हाला काय पाव किलो जरी मिळाली ना तेंडली तरी बस, दोघांना किती लागतंय हो, आहे की नाही? चालवायचं म्हटलं तर आपण कसंही चालवू शकतो, कारण का हे कोकण आहे. जरी आपल्याजवळ पैसा असेल तरी पण, अं, भाजीपाला आणायला जायला अ, खूप लांब जावं लागतं. म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये आपण चालवायचं, होय की नाही? हे बघा कशी मस्त ताजी ताजी आहे ना, मज्जा वाटते. <laughs> आता मी काय करते, ही सर्व तेंडली गोळा करते. हे बघा किती सारी तेंडली. माझा हे मग आता भरेल.
हे बघा एवढी tondli मिळाली आम्हाला दोघांना, बस झाली ना. आता याच्यात कांदा टमाटर बटाटा आला तर भाजी भरपूर होणार आहे की नाही. चला आणखीन काहीतरी बघूया. इथे ना या माझ्या जांभळाचं झाड आहे, इथे सुद्धा ना हे बघा मी बी रुजवलेली नाही पण तरी सुद्धा हे बघा, ही बघा हे घेवडीची वेल आहे. हे बघा हे सगळ्या रुजून आल्यात बघा, किती साऱ्या रुजून आल्यात ते बघा. हे काय आम्ही ना रुजवलेलं नाही, आणखीन पण आल्यात भरपूर साऱ्या, दाखवते तुम्हाला या. हे बघा इथे सुद्धा किती रुजून आल्यात त्या बघा. हे बघा है ना, हे रामफलीचं झाड आहे, हे किती वेली रुजून आल्या ते बघा. हे आम्ही याच्यातली एक पण बी लावलेली नाही आणि ह्या कशा रुजून आल्या ते पण तुम्हाला दाखवते. ही बघा ही आहे घेवडीची वेल, ही गेल्या वर्षीची घेवडीची वेल आहे. तर ही ना एवढी पसरली होती ना, ही आमच्या सुपारीपासून आंब्यावरती सर्वीकडे गेली होती ती वेल. आणि मग त्या शेंगा जर भरपूर उंच गेल्या तर काढायला जमल्या नाही आम्हाला, मग ते काय सुकून खाली पडल्या किंवा पक्ष्यांनी टोचून टोचून कुठे कुठे नेला नाही, मग त्या ह्या बिया रुजून आल्या. आहे की नाही मस्त.
ही बघा, हे चिक्कूचं आहे, पेरूचं आहे, ही सुपारी आहे, हे आंब्याचं झाड आहे. ही वेल आहे ना सर्वीकडे पसरली होती. बघा या पेरूवरती तर ना अजून सुद्धा दिसते बघा, वेली ना असे सुकलेल्या लटकतात आहेत खाली.
ही बघा एवढी tondli मला मिळाली. आता आम्हाला ही दोघांना बस झाली, आम्हाला दोघांना जास्त काय करायची. आता याच्यात कांदा बटाटा टाकला की भाजी चांगली बऱ्यापैकी होणार. तुम्हाला सांगू का, आपल्याजवळ जरी पैसा असला कोकणामध्ये पण आपला कोकणातला बाजारहाट लांब आहे. मग आता काय करायचं, मी जाते पंधरा दिवसांनी एकदा किराणी माल वगैरे असं घेऊन येते. मग त्याच्याबरोबर ना भाजी पण मी आठ दहा दिवसाची घेऊन येते, जास्त आणून ती खराब होते, कारण मग आठ दिवसाची भाजी आणते, बाकी सर्व काय लागतं किराणी माल वगैरे ते घेऊन येते. बाकीचे जर भाजी संपली तर आपल्या परसावामध्ये तर भाजी आहेत, होय की नाही. मग आपल्याला जे आहे ते आपण पुरवून घ्यायला पाहिजे, होय की नाही. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ, आवडला का? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या तुमच्या ताईसाठी नक्की एक लाईक करा. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.